शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय Farming Maharashtra. मी सोलापूरमध्ये आता व्हिडिओ बनवतोय. श्री हनुमान dairy farm सोलापूरचं आहे. आपण नेहमीच यांच्या गोट्यावर येत असतो. तर आता आपण गोट्यावर आलो, तिथं 40 म्हशी विक्रीसाठी आहेत. आपण पहिल्यांदा गोटा कसा आहे ते बघूया. तर तुम्ही बघू शकता, हा असा मोठा गोटा आहे मस्तपैकी. आता इकडल्या साईडला ज्या म्हशी आहेत सगळ्या 40 म्हशी इथं आलेल्या आहेत विक्रीसाठी. आणि इकडं 40 म्हणजे दोन टाईमला जे आहेत तिकडे बघू शकता, त्या म्हशी त्यांच्या स्वतःच्या आहेत. तर आता मालक आहे त्यांच्या, आता आपल्याला त्यांच्याकडून मुलाखत घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हैस पालन व्यवसाय करायचा असेल तर सगळी माहिती भेटेल. आता हे मुर्रा म्हशीचं मॅट पण इथं त्यांनी विकतात. आणि इकडं बघू शकता की चाऱ्यासाठी त्यांनी स्टोरेज केले आणि इकडं जे शेण असतं ते इकडं आहे. तर आता आपण त्या मालकांची मुलाखत घेऊया, माहिती घेऊया त्यांचा गोटा कसा आहे तो. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पुढे बघा. तर आता आपल्यासोबत तरुण उद्योजक आहेत जे म्हैस पालन करतात, मुर्रा म्हैस पालन, ते सोलापूरचे आहेत. त्यांचं हनुमान dairy farm आहे, श्री हनुमान dairy farm सोलापूरचं आहे. तर आपण तिथं आलेलो आहे. आपण एकदा हा गोटा बघूया यांचा कसा आहे त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. सर नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव आहे गणेश गौरीशंकर सोनकडे. प्रॉपर सोलापूरमध्ये श्री हनुमान dairy farm ज्या नावाने आपला गोटा आहे, हरियाणाच्या मुर्रा म्हशीमध्ये आपण काम करतोय.
तुमचं Farming Maharashtra चॅनलमध्ये स्वागत. हा व्यवसाय कधीपासून करताय?
नमस्कार. एक 10 वर्ष झालं सर मुर्रामध्ये आपण काम करतोय.
बरं, आता आम्हाला गोटा दाखवा आणि विक्रीच्या म्हशी किती असतात आपल्याकडे?
विक्रीच्या म्हशी 40 एक म्हशी आपल्याकडे कंटिन्यू अवेलेबल राहतात.
हां.
हो, महिन्याकाठी 5-6 गाड्या आपण भरतोय. 40 म्हशीचा लॉट कंटिन्यू आपण विक्रीसाठी स्टॉक ठेवतोय.
बरं, आता तुम्ही बघू शकता इकडे सगळ्या म्हशी ज्या आल्या आता एक
ह्या म्हशी आहेत ज्या आपल्या घरच्या म्हशी आहेत, 40 म्हशी दुधासाठी ठेवलेल्या आहेत. आणि इकडच्या ह्या टोटली 2 लाईनच्या म्हशी 40 विक्रीसाठी असतात.
ओके.
हो.
आता एखादी म्हैस आहे, मला त्याची थोडी माहिती सांगा. म्हणजे म्हैस, मुर्रा म्हैस नक्की कशी ओळखायची असते?
आता मुर्रा म्हशीची क्वालिटी बघायला गेलं तर तिच्या सडातील अंतर, तिच्या शिंगातील रिंगपणा, तिचं चमकपणा, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघावं लागतात.
हं. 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 हं.
आता बघू शकता ही एवढी मोठी म्हैस आहे, सडातलं अंतर, ताजी वेलेली आहे,
हं. हं.
बघू शकताय.
म्हणजे हे असं चार चार साडाचं अंतर.
हां, 4 सडातील अंतर, त्याची काशीची ठेवण आणि बघू शकता एकदम ताजी वेली, ब्लिडिंग आहे अजून.
हं. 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 हं, हं.
कच्च्या चिकातल्या म्हशी आपण निवडतोय.
हं.
आणि रिंग सिंग म्हणा आणि हाईट, वजन ह्या सगळ्या गोष्टी मॅटर ठेवतात.
हं. बरं, आता ह्या म्हशी ज्यावेळेस आपण खरेदी करतो त्यावेळेस काय चूक होऊ शकते माणसांची?
म्हशी खरेदी करताना बघा सर, त्या म्हशीतलं म्हणजे त्या म्हशीची जी हळदल्यापासून भाकड काळ जे आहे पुढचा, त्या मदर रेकॉर्ड त्याच्या त्या एरियातल्या त्या शेतकऱ्याकडून आपल्याला कळू शकतो.
हं. हं. हं.
किंवा त्या म्हशीतल्या चमकपणा, त्या म्हशीच्या त्वचा, त्या शिंगावरून, त्याच्या सडावरून त्याची क्वालिटी गुणवत्ता आपण ठरवून त्या म्हशी सिलेक्शन करतो.
हं. हं. हं.
आणि त्याच्यातनं आपण एखादी म्हैस घेताना जर त्या आघाडी जर कमी असेल तर ती म्हैस दुधाला थोडं कमी असू शकते.
हं. बरं, आता फसवणूक कशी होऊ शकते?
फसवणूक म्हणायला बघा सर, म्हशीचे वेतामधले एक फसवगत होऊ शकते, त्याच्या दातावरून आपल्याला वेत कळू शकतोय आणि त्या दूध द्यायची क्षमता त्याच्या शरीराच्या रचनेवरून आपण दुधाची त्याची व्हॅल्यू ठरवून घेतो.
हं. हं. म्हणजे हे न बघितलं तर आपली फसवणूक.
थोडं फसवणूक होऊ शकतो. काही म्हशी दिसायला मोठ्या असतात, त्या दुधाला कमी असू शकतात.
हं. हं.
त्याच्यामुळे आपण खाली त्या आघाडी पिछाडी जे सडातलं दुधाचं जे प्रमाण असतं, म्हणजे आघाडीमध्ये 2 ते 2.5 लीटर दूध निघलं पाहिजे, पिछाडीमध्ये 4 लीटर दूध निघलं पाहिजे. ह्या गोष्टी त्या मॅटर ठेवतात. म्हणजे 4 लीटर प्लस हे 2 म्हणजे 6 लिटरची दूध म्हैस आपल्याला मिळू शकते.
तो टोटल गोटा जे बांधण्यासाठी किती खर्च आला असेल अंदाज?
टोटल बांधायला आपल्याला एक 15 लाख रुपये खर्च आला. एक 100 म्हशीचा गोठा आहे हा.
बरं, आणि हा हळूहळू बांधला का एकदमच?
नाही, हळूहळू बांधला सर. सुरुवातीला आपला छोटा होता, पलीकडचे एक 20-40 एक म्हशीचा गोठा होता, नंतर हा मधला झाला, नंतर मग पलीकडचा झाला, मग चाऱ्याचा वगैरे ठेवण्यासाठी आपण केलेला आहे.
बरं, आता ह्या ज्या म्हशी आहेत तुमच्या त्या हरियाणातून कुठून आणता, कशा आणता?
हरियाणामध्ये हिसार, रोहतक, जींद हा मधला जे भाग आहे, जे छोटे छोटे गाव आहेत, 150 किलोमीटर पूर्ण एरिया आपण फिरून छोट्या छोट्या गावातनं चांगल्या दुधाच्या एरियातला म्हशी आपण निवडतो.
तुम्ही स्वतः तिथं जाता?
स्वतः जाऊन 8 दिवस स्वतः फिरून आपण म्हशी घेतोय. प्रत्येक शेतकऱ्याला जर बघायचं असेल तर लाईव्ह लोकेशन सुद्धा आपण देऊ शकतो. म्हणजे ज्या एरियातनं घेतले आहे, कुठल्या गावातनं घेतले आहे, कुठल्या शेतकऱ्याकडनं घेतले, हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे प्रूफ असतात.
बरं, आता त्यामागे तुमचं इथे किती कमिशन असतं मग?
आम्ही शेतकऱ्याला 3 ते 4 हजारावरती म्हैस देतो सर. हो, टोटल ट्रॅव्हलिंग, तिथं सगळे इन्व्हेस्ट, टोटल खर्च काढून 3 ते 4 हजार आपले राहतात आणि दुधातून थोडेफार मिळतात सर.
म्हणजे ओके. आता हे जे म्हशी आहेत, ज्यांना कोणाला घ्यायचे असतील एखाद्या, तर ते किती क्वांटिटीमध्ये घेतल्या पाहिजेत आणि कशी पद्धत आहे नेमकी?
सर, क्वांटिटीचं काही नाही, एक म्हैस पण घेऊ शकताय, 10 म्हशी पण घेऊ शकताय, काही अडचण नाही.
ओके. तर आता मला पलीकडच्या ज्या म्हशी आहेत त्या दाखवा, म्हणजे जेणेकरून आम्हाला समजेल की नक्की खऱ्याच 40 म्हशी इथे विक्रीला आहेत का. आता ह्या ज्या आहेत त्या 20 आहेत ना?
हो हो, एका लाईनला 20 म्हशी बसतात. बघू शकता, अशा धष्टपुष्ट म्हशी आपण खरेदी करतो.
आता ह्या
त्वचेतली नितळपणा आणि ह्याचं शिंगातलं रिंगपणा आणि डोळ्यातलं जे पाणीदार डोळे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि आपल्या गोट्यातील ही दोन्ही डोळ्याने ब्लाइंड आहे, गौरी गाय आहे.
बरं, म्हणजे कुठल्या जातीची ती?
ही हरियाणा देसी आहे. उठ गौरी.
बरं बरं. आता ही जी आहे मुरा म्हैस, आता तुम्ही इकडं मुरा म्हशी सगळ्या आलेल्या आहेत.
हा, ह्या सगळ्या म्हशी कालच उतरल्या आहेत सर.
हं.
हे फर्स्ट टाइम, सेकंड अशा ह्या लॅक्टेशनमधल्या म्हशी आहेत.
हं.
आणि बघू शकता एकदम ताज्या वेलेल्या आहेत, ब्लिडिंग होत आहे.
हं. हं.
आणि काशेतलं अंतर, काशेची ठेवण, ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्ष देऊन बघून घेते.
हं.
सडातील अंतर बघा, काशेची ठेवण बघा, व्यवस्थित ह्या गोष्टी चेक करून घेतो हरियाणामध्ये.
हं. हं. बरं, आता तुमचा शेवटचा सल्ला काय असेल की ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायचा आहे आणि हा व्यवसाय करायचा त्यासाठी?
हा शेवटचा संदेश असा असेल की शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायामध्ये काम करताना म्हशीची निवड चांगल्या दुधाची, दुधारू म्हशीची निवड करा आणि रेटच्या मागं न लागता म्हशीच्या ब्रीडचे, ज्या ब्रीडची व्हॅल्यू आहे ती तुम्ही लक्षात घ्या अगोदर, मग ती म्हैस खरेदी करा.
हं. हं. हं.
एवढं शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
ठीक आहे, ओके सर, धन्यवाद.
नमस्कार सर.